अशी चविष्ट आणि टेस्टी उसळ आज एकादशीला नक्की करून बघा. झटपट उसळ करण्यासाठी तेल गरम करून घेतलं. आता जिरं टाकते. जिरं छान तडतडलं, मिरचीचे काप टाकते आणि कढीपत्ता टाकते. मिक्स करून घ्यायचं. बटाटे बारीक काप करून घेतलेले आहे. झाकण ठेवते. झाकण काढून घेते आणि उपासाचं सेंधव मीठ टाकते. मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि कूट पण छान मिक्स करून घ्यायचं. एखाद्या मिनिट मिक्स करून घ्यायचं. बटाट्याच्या फोडीला छान लागते शेंगदाण्याचं कूट. हे अर्ध भांड शेंगदाण्याचं कूट टाकलं तर एक भांड साबुदाणा टाकते. हा छान भिजवलेला साबुदाणा आहे. आता हे सर्व परतून घेते. थोडासा पाण्याचा भपका मारते आणि लगेच झाकून घेते. उसळ मस्त मोकळी झालेली आहे. आता करते गॅस बंद. गॅस बंद केल्यानंतर लिंबू पिळून घेते. लिंबू जर आधी पिळलं तर उसळला कडवटपणा येते आणि चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर टाकते. मिक्स करून घेते आणि ही उसळ खाण्यासाठी तयार आहे.